विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक पंकजशेठ शिवाजी वामन वयवर्ष एकोणचाळीस यांचे अपघाती निधन. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला सर्वाधिक ऊस घालणारा व विक्रमी उत्पादन काढणारा शेतकरी म्हणून पंकज शेठचं नावलौकिक. नुकत्याच झालेल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ते विजयी झाले होते. बल्लाळेश्वर पतसंस्थेचे आधारस्तंभ व विक्रमी ऊस उत्पादक अशी वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली. शेतीशी इमान राखत शेतातच काम करत असताना ट्रॅक्टरला अपघात झाला, त्यात ते गंभीर जखमी झाले. उपचारासाठी आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. वयाच्या अवघ्या एकोणचाळीसाव्या वर्षी या होतकरी तरुणाचं निधन झाल्याने विघ्नहर परिवारासह जुन्नर तालुक्यातील जनता हळहळ व्यक्त करत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद.